नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये कोणती रेसिपी नाही, पण त्या रेसिपी बनवण्यासाठी, रेसिपी चविष्ट होण्यासाठी जो मसाला वापरतो तो पाहणार आहोत. तर हा मसाला तुम्ही पंधरा ते वीस दिवस छान स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे दोन किलो कांदे घेतलेले आहेत. दोन किलो कांद्यासाठी इथे पाव किलो खोबऱ्याचे कापी घेतलेले आहे. तर इथे सुके खोबरे छान क्वालिटीचे घेणे. तसेच इथे आलं घेतलेलं आहे दहा ग्रॅम, तसेच लसूण पाकळ्या वीस ग्रॅम आणि खसखस घेतलेली आहे पन्नास ग्रॅम आणि दोन मूठ कोथिंबीरही घेतलेली आहे. तर इथे सुरुवातीला जे सुके खोबरे आहे ते छान आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहे. इथे गॅसची फ्लेम तुम्ही लो टू मिडियमवर ठेवू शकता. आणि हे खोबरे मी इथे काप करून घेतले, तुम्ही किसून घेतले तर झटपट एकसारखे भाजले जाते. तसेच आपल्याला छान बारीकही करता येते. तर अशा प्रकारे छान लो टू मीडियम आचेवर छान खोबरे आपले असे सोनेरी रंगावर छान भाजून घ्यायचे आहे. आणि भाजल्यानंतर एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणे. हा मसाला नक्की ट्राय करा. यापासून व्हेज नॉनव्हेज जवळजवळ पन्नास ते शंभर रेसिपी छान यामधून आपल्याला बनवता येतील. तर इथे तीळ घेतले आहे, तर इथे मी गावरान तीळ घेतलेले आहे. तुम्ही पॉलिश केलेले तीळ घेतले तरी चालतील. आणि तीळ हे आपल्याला छान लो आचेवर तडतड उडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. जास्तही रंग बदलेपर्यंत भाजू नये, नाही तर त्याला कडवटपणा येतो. तर छान तीळ भाजून झाल्यानंतर जे खोबऱ्याबरोबरच आपल्याला काढून घ्यायचे आहे व लसूण व आले तेही आपल्याला हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हलके डाग पडल्यानंतर ह्यामध्ये दोन मूठ कोथिंबीर ही छान यामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपला मसाला टिकण्यास खूप मदत होईल. जर कोथिंबीरमधील बऱ्यापैकी ह्यातील मॉइश्चर कमी झाल्यानंतर तेही लसूण तसेच आलं कोथिंबीर एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणे. आणि इथे कांदा जो घेतलेला आहे तो एकसारखाच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा हा जुना वाळ वाळलेला जो कांदा असतो तोच वापरणे, म्हणजे पाच ते सात महिन्याचा असतो तो, पण अडीच ते तीन महिन्याचा जो नवीन कांदा असतो किंवा ओला कांदा असतो तो अजिबात वापरू नये, त्याने मसाला अजिबात टिकत नाही. तर इथे मी तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तसेच कांदा लवकर भाजण्यासाठी इथे खडे मीठ वापरले आहे. तुम्ही घरातील जे बारीक आपले नॉर्मल मीठ असते ते वापरले तरी चालेल. आणि हा कांदा छान आपल्याला मीडियम आचेवर एकसारखा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा भाजण्यासाठी जरा बराच वेळ लागतो, पण हा कांदा एकसारखा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण हा सर्व मसाला कांद्यावर डिपेंड आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान हलका लालसर असा भाजून झालेला आहे आणि एकसारखा भाजलेला आहे. तर हा कांदा छान भाजून झाल्यानंतर तोही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. जे आधीचे जिन्नस भाजले आहे, खोबरे, तीळ, आलं, लसूण, कोथिंबीर, तेही पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. आणि थंड झाल्यानंतर सुरुवातीला मिक्सर भांड्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात खोबरे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीला खोबरे व तीळ बारीक करून घ्या. सर्व मसाले एक एकत्र करून बारीक करू नका, नाहीतर कांद्याबरोबर खोबरे बारीक होत नाही. तर अशा प्रकारे सुरुवातीला खोबरे थोडे थोडे करून मी वाटून घेतलेले आहे. तर हे मसाला टिकवण्यासाठी एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे भांडे किंवा जो आपण जे कोणतेही म्हणजे मिक्सरचे भांडे किंवा ठेवण्याचे भांडे जे वापरणार आहोत किंवा जे चमचे वापरणार आहोत तर ते अतिशय कोरडे घ्या. पाण्याचा कोणताही लवलेशात राहता कामा नये. तर तीळ आणि खोबरे वाटून झाल्यानंतर त्याच भांड्यामध्ये लसूण, आलं व कोथिंबीर छान बारीक वाटून घेतलेली आहे. तेही आपल्याला एकाच भांड्यामध्ये सर्व वाटलेले जिन्नस काढायचे आहे. आणि शेवटी आपल्याला हा कांदाही एकसारखा बारीक वाटून घ्यायचा आहे. जर हा मसाला जर तुमच्या घरात ऑलरेडी तयार असेल तर घाई गडबडीच्या वेळी तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणतीही भाजी तुम्ही झटपट अवघ्या काही मिनिटातच बनवू शकता. तर हा नक्कीच मसाला तुमच्या उपयोगाचा आहे. तर हा मसाला तुम्ही पंधरा ते वीस दिवस स्टोअर करू शकता. तर अशा प्रकारे सर्व बारीक साहित्य करून झाल्यानंतर एकसारखे मिक्सरला किंवा अशा प्रकारे हातानेही तुम्ही एकजीव करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हाताने एकसारखा मसाला करून घेतलेला आहे. आणि हा मसाला आपल्याला एखाद्या कोरड्या अशा हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. आणि हा मसाला हिवाळ्यात तुम्ही दहा ते पाच दिवस बाहेर ठेवू शकता. जर तुम्हाला हा पंधरा ते वीस दिवस ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये नक्की ठेवा. आणि मसाला काढण्यासाठी कोरड्या चमच्याचा वापर करा. हा जर मसाला आवडला असेल तर नक्की लाईक अँड कमेंट करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.